तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता महंतांच्या सर्व साधून भक्तगण या प्रसंगी आशीर्वादाने ब्रह्मलीन श्री श्री एकशे आठ गुरुदेव पीर महंत योगी श्री गुरु बद्रीनाथजी महाराज तसेच आचार्य महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी संविदानंद सरस्वती महाराज, अध्यक्ष कैलास मठ ट्रस्ट पंचवटी नाशिक, त्याचप्रमाणे महंत योगी समशेरनाथजी मठाधिपती पुणे, त्याचप्रमाणे पीर म महंत लकीनाथजी महाराज पंजाब व महंत आचार्य अनिकेत शास्त्री महाराज अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व यांच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिपूजन सोहळा करण्यात आला. या प्रसंगी माननीय आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले, पूर्व विधानसभा सदस्य नाशिक, दत्ताजी नाना गायकवाड, चेअरमन देवळाली व्यापारी बँक देवळाली नाशिक, अनिल कदम माजी आमदार निफाड, योगेश बबन घोलप माजी आमदार तसेच उद्धव बाबा निमसे माजी नगरसेवक तथा साई समिती सभापती नाशिक, निशांत नरेश अवसरकर युवासेना नाशिक लोकसभा, दशरथ दिंडे संचालक आदेश कलेक्शन, मनोज खेडेकर पुरोहित संघ अध्यक्ष सिन्नर, पौरोहित्य वेदशास्त्र वेदशाचार्य रवींद्र पैठणे गुरुजी, महर्षी गौतमी गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठान नाशिक, व्यवस्थापक समाधान थोरात बिल्डर, आयोजक अतुल धोंगडे, धोंगडेनगर युवक मित्र मंडळ व देवळाली गाव पंच कमिटी सद सदस्य नाशिक रोड, संस्थापक अध्यक्ष ज्योतिषविद्या वाचस्पती पुरुषोत्तम जोशी महाराज नाशिक. त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील समस्त दत्तभक्त मंडळ समाधान थोरात, नितीन पेखळे, निखिल साठे, निखिल नाठे, विलास गाडे, दिगंबर नाठे, धनाजी नाठे, शेखर जेठे, आदित्य राजपूत, प्रवीण हिंगमिरे, संतोष प्रमाणे, रामदास जाधव, राजेश हिंगमिरे, मुकुंद जाधव, धनंजय सोनवणे, सोमनाथ भडांगे, अमोल धोंगडे, शिवा धोंगडे, अक्षय आहेर, स्वप्नील आहेर, महेश पवार, संदीप महाले, संदीप दिंडे, दशरथ दिंडे, अनिल रणाळकर, सिद्धार्थ नाठे, प्रतीक काळे, मिलिंद गंभीर, बंडू जाधव, रुई कांकरिया, दीपक पाटील, वैभव थोरात, राजेंद्र गुळवे, कैलास टर्ले, बाळासाहेब गोहाड, बबन जोंधळे, अशोक पोखळे, समस्त दत्तभक्त व गावकरी मंडळी, दत्तमंदिर गोशाळा संस्था स्थळ चितेगाव, चांदोरी शिवरस्ता, मातोश्री नर्सरी शेजारी चितेगाव फाटा, छत्रपती संभाजीनगर रोड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला असून संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम जोशी महाराज यांनी या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
अभिमानाने सांगावं लागेल, अतिशय तंतोतंत सांग, हा विवाह सोहळा जमेल का का जमणार नाही, अगदी स्पष्टपणे. आणि ते असे म्हण
निरागस हो गणपती सूर निरागस हो सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओम.
व्हायचंय.
अभिमानाने सांगावं लागेल, अतिशय तंतोतंत सांग, हा विवाह सोहळा जमेल का का जमणार नाही, अगदी.
भव्य श्री दत्तमंदिर भूमिपूजनाचा सोहळा आज या ठिकाणी पार पडलेला आहे. निश्चितपणे आपण जसं म्हणतो, साधू संत येती घरात तोच दिवाळी दसरा, त्याप्रमाणे आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या कार्यक्रमाचं झालेलं आहे. संत महंत या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांच्या उपस्थितीमध्ये दत्त मंदिराचा भूमिपूजनाचा का सोहळा पार पडलेला आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की असे मंदिर असतील, अशा गोसेवा संस्था असतील, ह्या होणं नितांत गरजेचं आहे, जेणेकरून त्या परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक या निमित्तानं एकत्र येतात, आपल्या विचाराची देवाणघेवाण होत असते आणि निश्चितपणे त्या माध्यमामधून एक चांगल्या प्रकारचे संस्कार आपल्या कुटुंबावर होत असतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या शिवसेना पक्षाचे अतुलजी धोंगडे हे सातत्यानं बाबांच्या सानिध्यामध्ये असतात आणि बाबा जे सांगतील ते काम सातत्यानं ते करत असतात. फार मोठ्या व्याख्यानाचे कार्यक्रम असो, खूप चांगले चांगले धार्मिक कार्यक्रम ते सातत्यानं करत असतात आणि म्हणून ही नवीन पिढी देखील त्या दृष्टिकोनातून वळाली पाहिजे. धार्मिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जर आपण वळालो तर कुठेतरी व्यसनापासून आपण दूर राहतो, एक चांगलं कुटुंब त्या माध्यमामधून घडत असतं. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या संस्थेच्या माध्यमामधून या ठिकाणी जे काही मंदिर उभं राहणार आहे ते अतिशय भव्य दिव्य असं मंदिर राहणार आहे आणि निश्चितपणे एक धार्मिक स्थळ या ठिकाणी नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. मी या संस्थेला, या ठिकाणी आलेल्या सर्व साधू संत महंतांना आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व तसेच या धर्म कार्यासाठी मान्य श्री सोमनाथ रंगनाथ भडांगे यांनी या ठिकाणी अकरा हजार रुपयांची देणगी दिलेली आहे. तसंच चांदोरी सरपंच विनायकजी खरात, मान्य श्री तानाजी टर्ले यांनी देखील या ठिकाणी पाच हजार एक रुपयांची देणगी दिलेली आहे. तसेच या ठिकाणी ज्यांनी आपल्याला या मंदिरासाठी लागणारे संपूर्ण सिमेंट देणगी केलेली आहे त्याचं त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करत आहोत. तर मान्य श्री रनाळकर यांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी सत्कार. हा कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित सर्व पाहुण्यांना आणि मान्यवरांना विनंती आहे, अल्प उपहाराची व्यवस्था आपण पाठीमागच्या बाजूला केलेली आहे. सर्वांना विनंती आहे, अल्प उपहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. या ठिकाणी आपल्या संपूर्ण मंदिरासाठी लागणारे माननीय श्री आदित्य राजपूत यांनी दिलेली आहे, त्यांचा स्वागत सत्कार आपण करतोय. तसेच उपस्थित मान्य माननीय श्री दीपकजी सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. तसेच या ठिकाणी.
मंदिरासाठी लागणारी संपूर्ण वाळू त्यांनी देणगी केलेली आहे.
ते होतील यासाठी सर्वतोपरी प्रयत्न, सर्वतोपरी पूजा अर्चा जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही सदोदित यज्ञ कर्माने आणि त्याचबरोबर शक्ती म्हणजे आध्यात्मिक शक्तीने तुमच्या पाठीशी राहू. तुमच्यावर आमचा आशीर्वाद कायमस्वरूपी संत साधू महंताचा राहो आणि त्यांचंही मला सदोदित सहकार्य हे गुप्त स्वरूपात असतं. कशा स्वरूपात असतं? गुप्त स्वरूपात. ते मला कधी फोन करणार नाही, पण गुप्त स्वरूपात त्यांचं माझ्यावर लक्षही असतं आणि त्यांचं माझ्यावरती पूर्णपणे असतं. कुठल्याही प्रकारचा त्रास मला झाला तर ते सदोदित उभे असतात. त्याचबरोबर दशरथ दिंडे हे त्यांना बरोबर माझं सर्व काही माहिती देत असतात आणि त्याचबरोबर <laughs> म्हणजे गुप्त यंत्रणा त्यांनी माझ्यावर ठेवलेली आहे की गुरुजींना कुठल्याही प्रकारचा धर्मकार्यामध्ये त्रास होऊ नये ते सदोदित करत असतात. आज पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी माझ्या समोर सर्व व्यक्त केलेलं आहे. आलं लक्षात? आणि खूप खूप खरंच मी कधी मला काही जर वाटलं तर मी तुम्हाला हमेशा फोन करत असतो. खूप खूप आभार मानतो. या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत तुमचं मी करतो. फक्त एक दोन मिनिटं तुमचा मी वेळ घेईल की फक्त तुमच्या हाताने कुदळी तिथे मारावी अशी ते होतील यासाठी सर्वतोपरी प्रयत्न, सर्वतोपरी पूजा अर्चा जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही सदोदित यज्ञ कर्माने आणि त्याचबरोबर शक्ती म्हणजे आध्यात्मिक शक्तीने तुमच्या पाठीशी राहू. तुमच्यावर आमचा आशीर्वाद कायमस्वरूपी संत साधू महंताचा राहो आणि त्यांचंही मला सदोदित सहकार्य हे गुप्त स्वरूपात असतं. कशा स्वरूपात असतं? गुप्त स्वरूपात. ते मला कधी फोन करणार नाही, पण गुप्त स्वरूपात त्यांचं माझ्यावर लक्षही असतं आणि त्यांचं माझ्यावरती पूर्णपणे असतं. कुठल्याही प्रकारचा त्रास मला झाला तर ते सदोदित उभे असतात. त्याचबरोबर दशरथ दिंडे हे त्यांना बरोबर माझं सर्व काही माहिती देत असतात आणि त्याचबरोबर <laughs> म्हणजे गुप्त यंत्रणा त्यांनी माझ्यावर ठेवलेली आहे की गुरुजींना कुठल्याही प्रकारचा धर्मकार्यामध्ये त्रास होऊ नये ते सदोदित करत असतात. आज पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी माझ्या समोर सर्व व्यक्त केलेलं आहे. आलं लक्षात? आणि खूप खूप खरंच मी कधी मला काही जर वाटलं तर मी तुम्हाला हमेशा फोन करत असतो आणि मी माझ्या घरच्यासारखा तुम्हाला फोन करत असतो आणि त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत तुमचं मी करतो. फक्त एक दोन मिनिटं तुमचा मी वेळ घेईल की फक्त तुमच्या हाताने कुदळी तिथे मारा.